शासनानं काढलेला जी आर रद्द केला पाहिजे, नाहीतर विधानसभेला मतासाठी आमचे उमरे झिजवू नका. गिरणी कामगार नेते कॉम्रेड अतुल दिघे यांचा शिंदे सरकारला इशारा. आजरा किसान भवन इथं झाला गिरणी कामगार मेळावा. प्रत्येक गिरणी कामगाराला त्याच्या हक्काचं घर मुंबईत मिळायला हवं, यासाठी शासनाबरोबर सातत्यानं रस्त्यावरची लढाई केली जाते. पण मांडवली करणाऱ्या शासनानं एक जी आर काढून गिरणी कामगारांना मुंबई बाहेरचा रस्ता दाखवलाय. तो जी आर येत्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी रद्द करण्यात यावा, अन्यथा सत्ताधारी शिंदे सरकारनं मत मागायला आमचे उमरे झिजवू नयेत, असा इशारा गिरणी कामगार नेते कॉम्रेड अतुल दिघे यांनी शासनाला दिला. आजरा येथील किसान भवनमध्ये आयोजित गिरणी कामगार मेळाव्याच्या अध्यक्षस्थानावरून कॉम्रेड दिघे बोलत होते. दरम्यान शासनानं गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर घरं देण्याच्या जी आरची रस्त्याच्या कडेला होळी करून गिरणी कामगारांनी निषेध व्यक्त केला. गिरणी कामगारांना मुंबईत मोफत घर मिळालंच पाहिजे अशा आशयाच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. तर गिरणी कामगारांना भुलवण्यासाठी काही टोणगे तयार केले गेले आहेत, त्यांनीच शासनाकडे हा पर्याय नेलाय. आता अशा टोणग्यांना त्यांची जागा दाखवणं गरजेचं असल्याचं मत तालुक्यातील नेते कॉम्रेड शांताराम पाटील यांनी व्यक्त केलं. यावेळी कोल्हापूर जिल्हा पेन्शनर संघटनेचे सचिव कॉम्रेड अप्पा कुलकर्णी यांनी केंद्र शासनानं पेन्शनरांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी चालू असलेल्या आंदोलनाची माहिती दिली. तरव गिरणी कामगार चंदगड तालुक्याचे नेते कॉम्रेड गोपाळ गावडे, तालुका अध्यक्ष कॉम्रेड संजय घाटगे, महादेव होडगे यांचीही भाषणं झाली. यावेळी दौलती राणे, हिंदूराव कांबळे, शांताराम हरेर, मनप्पा बोलके, जानबा धडाम, दयानंद कांबळे, विठ्ठल बामणे, राजश्री कुंभार, अनिता बागवे, प्रभावती राणे, शांता करडे, सुगंधा पन्हाळकर, नंदा वाकर आदींसह गिरणी कामगार उपस्थित होते. या मेळाव्याचं प्रास्ताविक नारायण भडांगे यांनी केलं. आभार आबा पाटील यांनी मानले.